नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता 2025 हे वर्ष संपत आलेलं आहे आणि आता हा 2025मधला शेवटचा महिना आहे, म्हणजे डिसेंबर महिना. तर आता जे आहे शेतकऱ्यांना नेमकी आता पुढील वर्षी पाऊस कसा राहणार, म्हणजे 2026मध्ये पावसाळा कसा राहणार, की नुकसानकारक राहील का पावसामध्ये खंड पडणार, तर याबद्दल आपण जे आहे या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत की हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी नेमकी काय सांगितलेलं आहे की पुढील 2026चा अंदाज नेमकी कसा राहील, याबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जसं की यावर्षी 2025मध्ये राज्यामध्ये शेवटच्या म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप पाऊस झाला, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान देखील झाले. त्यामुळे जे आहे 2026मध्ये असा तसा पाऊस या ठिकाणी राहणार नाही. 2026मध्ये जे आहे पावसाचे प्रमाण हे कमी राहील, म्हणजे चांगला पाऊस येईल आणि त्यामध्ये चांगले पिकेसुद्धा जे आहे शेतकऱ्यांचे येतील. पावसाचा जे आहे नुकसानकारक पाऊस 2026मध्ये नसणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 2026मध्ये पावसाळा हा एकदम म्हणजे चांगला जाणार आहे, म्हणजे जास्त नुकसानकारक बी नसणार आहे आणि म्हणजे पिकापुरता जे आहे पावसाळा या ठिकाणी आपल्याला 2026मध्ये या ठिकाणी राहील, असा अंदाज हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी दिलेला आहे की 2026 फक्त परतीचा पाऊस जे आहे राज्यामध्ये सप्टेंबरच्या नंतर या ठिकाणी सुरू होईल आणि त्यानंतर परतीचा पाऊस थोडाफार प्रमाण हे थोडंफार जास्तसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे 2026मध्ये काय राज्यामध्ये काय खंड वगैरे पावसामध्ये काय पडणार नाही. जसा पावसाळ्यामध्ये 2026मध्ये खंडाचे प्रमाण नाही आणि पाऊससुद्धा जे आहे जास्त पडणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता 2026 वर्ष या ठिकाणी लागत आहे आणि 2026 वर्षामध्ये शेतकऱ्यांना जे आहे एकदम चांगलं वर्ष या ठिकाणी जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचा हा havaman andaj आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.